जेव्हा जेव्हा महाभारतातील गोष्टी सांगितल्या जातात तेव्हा तेव्हा अभिमन्यूची कथा आवर्जून सांगितली जाते. सोळा वर्षाच्या अभिमन्यूची गोष्ट. एवढ्या लहान वयात एवढ्या लहान वयात अभिमन्यूने मोठ्या मोठ्या योद्ध्यांना पाणी पाजले. खूप पराक्रम गाजवूनही अभिमन्यूला वीरगती प्राप्त झाली. अशा वेळेस कर्णाने कर्णाने अभिमन्यूच्या कानात काय बरं सांगितले? हा कुरुक्षेत्रातील युद्धाचा तेरावा दिवस होता. कौरवांचे सेनापती द्रोणाचार्य कौरवांचे सेनापती द्रोणाचार्य यांनी चक्रव्यूहाची रचना केली होती. अतिशय भेदक अशी रचना होती आणि या चक्रव्यूहात जो अडकतो त्याचे बाहेर पडणं केवळ अशक्यप्राय होते. यामध्ये अर्जुनाला अडकवण्याचा द्रोणाचार्यांनी डाव रचला होता. द्रोणाचार्यांच्या या षडयंत्रात अर्जुनाला ठार मारायचे ठरले होते. अर्जुन ठार झाल्यावर पांडव आपोआपच शरण येतील किंवा स्वतःची हार कबूल करतील असा त्यांचा कयास होता. पण हे चक्रव्यूह भेदण्यास हे चक्रव्यूह भेदण्यास अभिमन्यू पुढे आला. शिवाचं वरदान मिळालेला जयद्रथ याने चार पांडवांना चक्रव्यूहाच्या बाहेरच थोपवून धरले आणि या चक्रव्यूहामध्ये अभिमन्यूंनी प्रवेश केला. आपण जाणताच आपण जाणताच की अभिमन्यूने सुभद्रेच्या पोटात असतानाच चक्रव्यूह कसे भेदायचे ते जाणले होते. चक्रव्यूहात शिरताच अभिमन्यूने गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण आणि अनेक महायोद्ध्यांशी मोठ्या हिमतीने सामना केला. चक्रव्यूहात शिरल्यावर चक्रव्यूहात शिरल्याने अभिमन्यूने हाहाकार माजवला. दुर्योधन सुद्धा त्याचा पराक्रम पाहून चिंतित झाला. अभिमन्यूने गुरु द्रोणाचार्यांचे धनुष्य तोडले, तसेच कर्णावर कर्णावर आठ बाण मारले, कृतवर्मावर पाच बाण मारले, तर शकुनीवर बावीस बाणांचा हल्ला केला. अभिमन्यूचे हे रूप बघताच दुर्योधन, दुःशासन यांना अभिमन्यूचा सामना करण्यास भय वाटू लागले. एवढ्याशा लहान मुलाचा सामना करण्यास दुर्योधन, दुःशासन अशा महायोद्ध्यांना सुद्धा भय वाटू लागले. याच वेळेस याच वेळेस दुर्योधनाचा मुलगा लक्ष्मण हा अभिमन्यूचा सामना करण्यास पुढे आला. अभिमन्यूने एकाच बाणात त्याचे शिर उडवले. हे बघून दुर्योधन खूप क्रोधित झाला आणि त्याने कर्णास सांगितले की या मुलाचा आज सूर्यास्ताच्या पहिले अंत झाला पाहिजे.
बघता बघता अभिमन्यूने एकाच बाणामध्ये कौरव सेनेतील आठ जणांना ठार केले. हे बघून गुरु द्रोणाचार्य कर्णास म्हणाले की कोणत्याही परिती परिस्थितीत या बालकाच्या हातातील धनुष्य तोडले पाहिजे, नाहीतर सूर्यास्तापर्यंत सूर्यास्तापर्यंत हा सर्व कौरव सेनेला ठार करेल. अभिमन्यूचा हा पराक्रम बघून कर्णाने त्याचे धनुष्य तोडले. अश्वत्थामाने त्याच्या रथाचे तुकडे केले. आठही बाजूंनी कौरव सेनेतील महारथी अभिमन्यूवर तुटून पडले. कौरव सेनेतील महारथी अभिमन्यूवर तुटून पडले, तरीही तरीही पराक्रमी अभिमन्यू डगमगला नाही. खूप धैर्याने सगळ्यांना प्रतिकार करत राहिला. अनेक बाण त्यांच्या शरीरात घुसले तरीही तो लढत राहिला. शेवटी शेवटी त्यांनी रथाचे चाक हातात घेतले आणि एवढे अवजड चाक घेऊनही तो लढत राहिला. एकेकाला तोंड देता देता शेवटी कर्णाच्या समोर अभिमन्यू येतो. कर्ण अभिमन्यूला धारातीर्थी पाडतो. पण शेवटी कर्ण अभिमन्यूला जवळ घेऊन म्हणतो की अर्जुन आणि माझ्यात लढत व्हावी असे वाटत होते. तुझा पराक्रम बघून मी अचंबित झालो आहे. अर्जुन आणि माझ्यात सर्वश्रेष्ठ पदासाठी लढत व्हावी अशी इच्छा होती. आता तुझा उल्लेख वीर योद्धा म्हणून जग करेल आणि यापुढे जग म्हणेल की एवढ्याशा बालकाला केवढे निर्दयीपणे ठार केले, एवढ्याशा बालकाला किती निर्दयीपणे ठार केले. हे veer abhimanyu, तू हे नरक सोडून स्वर्गात जाशील. कर्णाला अतिशय दुःख होत होते. मोठ्या आवेगाने आणि अत्यंत प्रेमाने आदराने कर्णाने अभिमन्यूला जवळ केले. महारथी कर्णसुद्धा अभिमन्यूचा पराक्रम मान्य करतो. ही होती अभिमन्यूच्या पराक्रमाची कथा. ही होती अभिमन्यूच्या पराक्रमाची कथा, एका शूर योद्ध्याची कथा. मनापासून धन्यवाद.